नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. बेडगचे ग्रामपंचायत सदस्य माननीय संभाजीराजे बाबासो पाटील, उपाध्यक्ष सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी यांनी आज एस टी महामंडळ मिरज आगार प्रमुख यांना बेडगसाठी पूर्ववत बससेवा सुरू करण्यासंदर्भात निवेदन दिले. निवेदनात म्हटले आहे, मौजे बेडग येथील विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षणासाठी जाणे येण्यासाठी तसेच ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी यांना बेडगमधून मिरजेला जाण्यासाठी सकाळी नऊ ते नऊ तीस दरम्यान बेडगमधून बस सेवा उपलब्ध नाही, तरी सर्वांची प्रवासासंबंधी गैरसोय होत आहे. ती टाळण्यासाठी बेडगमधून मिरजेला जाण्यासाठी सकाळी नऊ ते नऊ तीस या दरम्यान जादा बस सेवा सुरू करावी. आता रस्त्याची अवस्था सुधारली असल्यामुळे बंद झालेले बेडग ते मंगसुळी ही बस सेवा तसेच बेडग ते गौरदेवीवाडी ही बस सेवा सुरळीत चालू करण्यात यावी. कोरोना काळ सुरू होण्यापूर्वी जी रेग्युलर मिरज बेडग आरग सिटी बस सुरू होती ती पुन्हा तशीच सुरू करण्यात यावी, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदन आगार प्रमुख श्री महेश जाधव यांना देण्यात आले. आगार प्रमुख यांनी तातडीने बससेवा सुरू करण्यासंदर्भात निर्णय घेऊ असे माननीय संभाजीराजे पाटील यांना सांगितले. यावेळी त्यांचे बरोबर भालचंद्र आवटी हे उपस्थित होते.